कढीसाठी वाटण करणार आहोत, त्यासाठी सहा लसणाच्या पाकळ्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. लसूण टाकून घेऊ. पाच सहा मिरच्याचे ओबडधोबड तुकडे करून घेतलेले. जिरं घेतलेले एक चमचा. मी सुंठ घेतलेलं आहे. आलं असलं तर आलं जरूर टाका. सुंठ, धने पावडर आणि हिंग. कढीचा मसाला असा जाडसर वाटून घ्यायचा आहे. आता कढीसाठी साहित्य घेतलेले एक वाटी दही म्हणजे वजनी प्रमाण दोनशे पन्नास ग्रॅम आहे. चार पोहे खाण्याचे चमचे बेसन पीठ घेतलेले आहे, वजनी प्रमाण तीस ग्रॅम आहे. ही कढी पाच ते सहा माणसं आरामशीर खाऊ शकतात. तुमच्याकडे अशी रवी असेल तर त्याच्याने ताक करून घेऊ शकतात, नाहीतर मिक्सरमध्येही करू शकतात. आता मी मिक्सरमध्ये करून घेणार आहे. आपण दही टाकून घेऊ आणि मिक्सरला थोडं पाणी टाकून फिरून घ्यायचं आहे ताक होईपर्यंत. कढईत आपण तेल टाकून घेतो. तुमच्या आवडीप्रमाणे टाका. मी एक पळी आणि टाकलेलं आहे. आता आपण मोहरी टाकून घेतलेली एक छोटा चम्मच. आता अशा कढीपत्त्याच्या तीन चार फांद्या. आपण त्यात आता हा मिरचीचा मसाला टाकून घेऊया. तळली गेलेली आपण एक छोटा चम्मच हळद टाकून घेऊया. आपण हे बेसन पीठ घेतलं होतं मिरची तळेपर्यंत आपली छान तळून झालेली आहे. आता आपण ताक टाकून घेऊ. हे बघू शकता या पद्धतीने आता हे ताक टाकून घ्यायचं आहे. आणि याच्यात थोडं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. थोडं पाणी मी टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. आपण परत थोडंसं पाणी ॲड करू. आता आपलं हे बेसन पीठ आहे ना, त्याच्यात थोडं थोडं पाणी करून त्याचे लिक्विड करून घेऊया. त्यात आता आपण पाणी टाकलेलं आहे. आता याची उकळ येण्याच्या आधीच आपल्याला डाळीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. कढीला उकळ येण्याआधीच आपण हे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे लिक्विड करून.
कढी तुम्हाला किती पातळ हवी, घट्ट हवी त्यासाठी पाणी टाकून घ्यायचे थोडं आपल्या आवडीप्रमाणे. आणि आता ह्या कढीला उकळ येऊ द्यायची आहे. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत आणि थोडंसं आपण चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता ही कढी मंद आचेवर उकळू द्यायची आहे. हे बघू शकतात आपल्या कढीला छान उकळ आलेली आहे आणि जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. कढी जास्त उकळू द्यायची नाही. उकळ आली की गॅस बंद करायचा. आपली पाच ते सहा माणसासाठी पितृपक्षात तयार केली जाणारी कढी तयार झाली आहे. आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Saptashrungi kitchenमध्ये आज आपण करणार आहोत पितृपक्ष स्पेशल मुगाचे धिंडळे. त्याला तुम्ही डोसेही म्हणू शकता. एक वाटी मूग डाळ पीठ म्हणजे वजनी प्रमाण अडीचशे ग्रॅम, लसूण दहा ते बारा लसूण पाकळ्या मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, जिरं घेतलेले एक चमचा, हिंग आवडीप्रमाणे घ्या, चवीप्रमाणे मी घेतलेले आलं, हळद अर्धा चमचा घेतलेला आहे अगदी चवीप्रमाणे मीठ आणि आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या कमी तिखट आहेत, तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. मिरचीचे असे तुकडे करून घेऊया. आता आपण मिरचींचे तुकडे करून घेतलेले आहेत. सर्व साहित्य आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया या पद्धतीने. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेलं आहे आपण. आपलं वाटण तयार झालेलं आहे. ह्या पद्धतीने बघू शकतात आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण हे पीठ पातेल्यात टाकून घेऊया. हा बनवलेला मसाला यात आपण सर्व मीठ, हिंग सर्वच टाकलेलं आहे, हळद. आता आपण याला थोडंसं असं मिक्स करून घेऊया.
आणि मग थोडं थोडं पाणी टाकत राहायचं. आता आपण थोडं थोडं पाणी टाकत हे मिक्स करून घेऊया. चवीसाठी यात थोडीशी मी धना पावडर टाकून घेत आहे. या पद्धतीने आपण पीठ तयार करून घेतलं आहे, बघू शकता. तुम्हाला वाटलं तर थोडं पातळी करू शकता, पण हे अगदी व्यवस्थित आहे. आता हे पीठ दहा मिनटं मुरू द्यायचं आहे, मग धिंडरे काढायचे. आपला तवा तापलेला आहे, पण जास्त तापलेला तवा नको, त्यामुळे असं पाणी टाकायचं. तव्याचं तापमान कमी करून घ्यायचं. धिंडरे काढताना अर्धा कांदा कापायचा, तो तेलात फिरून या पद्धतीने फिरून घ्यायचं. तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने आकार द्यायचा. साईडने थोडंसं तेल टाकायचं. या पद्धतीने बघायचा. तुम्ही वाटलं तर बारीकही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. हे बघा, पण धिंडरे ह्याच असेच असतात धिंडरे. तुम्हाला थोडं बारीक करायचं तर करू शकता. हे बघा, अगदी दोन मिनिटात शिजलं. या पद्धतीने हे धिंडरं असतं. आता आपण हा पातळ बनवलेला आहे. हे बघा, आता आपण हा पातळ काढलेला आहे.
हे बघू शकता, अगदी छान झालेला आहे. हा पातळ केलेला आहे. अगदी एक मिनिटातच हे धिंडरे होतात. हे बघा, बघू शकता. आपले पितृपक्ष स्पेशल धिंडरे तयार झालेले आहेत. आपण हे धिंडरं केलेले अगदी पातळ केलेलं आहे आणि हे थोडं जाड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकतात. तुम्हाला हे धिंडरे आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.